श्रीस्वामीसमर्थ श्रीस्वामीसमर्थ श्रीस्वामीसमर्थ. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि आजपासून मी करणार आहे स्वामींच्या अकरा गुरुवारला सुरुवात. अकरा गुरुवारचं जे व्रत असतं त्या व्रतासाठी मी आज सुरुवात करणार आहे. तर मी म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया की मी पूजा मांडणी कशी करते किंवा संकल्प कसा घेते किंवा पूजे त्याचे नियम काय आहेत किंवा उपवास कसा धरते, तर मी ते पण तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि मी सेवा कुठल्या कुठल्या करते हे पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज मला काही सकाळी स्वयंपाक वगैरे नाही आहे, कारण मला तर उपवास आहे आणि आहोंना त्यांच्या ऑफिसमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे, तर तिकडंच ते जेवणार आहेत, त्याच्यामुळं टिफिन पण नाही आहे. आणि पिल्लूसाठी करेल मी काहीतरी छोटं मोठं, जसं की शिरा, उपमा वगैरे काहीतरी करेल. तर आज ते पण नाही आहे. तर मी माझ्या सकाळची सगळी कामे आवरली, समजा झाडून रांगोळी वगैरे ते झालेलं आहे. आणि आता मी देवपूजा करून घेणार आहे. पिल्लू झोपलेला आहे तोपर्यंत मी देवपूजा झाली तर मग मग दुपारी तो झोपेल तेव्हा माझी पूजा मांडणी वगैरे होईल आणि मग तेव्हा मला सेवा पण करता येईल. म्हणून मी देवपू रेग्युलर जी देवपूजा असते ती आत्ता करून घेते.
तरी या ठिकाणी माझी देवपूजा म्हणजे रेग्युलर जी आपण देवपूजा करतो ती देवपूजा करून झालेली आहे. सध्या तर मी स्वामींचा फोटो वगैरे ते देवपूजेतच पूजला आहे. आणि जेव्हा मी मांडणी करेल गुरुवारच्या व्रताची तेव्हा मग मी ते फोटो, शंख, घंटी, तांब्या, पेला, वाटी हे सगळं खाली घेईल स्वामींच्या जवळ. आणि हे बघा अशी मी रांगोळी वगैरे काढली होती दारामध्ये. खाली फुले आणायला गेले होते तेव्हा ही मी क्लिप घेतली, कारण सकाळी क्लिप घ्यायचंच लक्षात नाही.
तर आता वाजलेले दहा, मी निघाले केंद्रात नारळ आणि खडीसाखर ठेवण्यासाठी. नारळ आणि खडीसाखर घेतलेली मी सोबत आणि पिल्लूने पण आज येलो येलो घातलं आहे गुरुवार असल्यामुळं. आणि तिथून आल्यानंतर मी याला झोपी लावेल आणि त्यानंतर पूजेची मांडणी आणि आपले जे पारायण आहे श्री श्री स्वामी समर्थ ते करणार आहे.
स्वामीचरित्राचं अकरा माळी, Swami समर्थाचा जप आणि अकरा वेळा तारक मंत्राचं पठण मी करणार आहे. तर ते आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते.
तर या ठिकाणी मी आलेली आहे केंद्रात आणि पिल्ल माझ्या पिल्लूला इतकी घाई होते ना, ते सगळ्यात आधी पुढं पळत पळत जातो आणि त्याने लगेच आसन वगैरे घेऊन तो बसला होता. आणि हे आत्ता मी ठेवले नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या पुढे माझ्या व्रताचं अनुष्ठान करण्यासाठी. मी जे व्रत करते ते निर्विघ्न पार पडो ही मी स्वामींच्या चरणी नारळ आणि खडी साखर ठेवून प्रार्थना केली. त्यानंतर घरी आले आणि पिल्लूला झोपी लावलं. यायला उशीरच झालता, अकरा वीस समथिंग टाईम झाला होता. मग त्यानंतर मी पिल्लूला झोपी लावलं आणि झोपी लावेपर्यंत मला पावणे बारा वाजले. तर मग मी म्हटलं त्यानंतर बारा ते साडेबारामध्ये पूजा वगैरे करत नाहीत, त्यामुळं मी म्हटलं की साडेबारानंतर मग मी डायरेक्ट एक वाजताच पिल्लू झोपलेला होता तेव्हाच मग पूजेची मांडणी करून घेतली. अगोदर स्वामींचा फोटो खाली पाटावरती ठेवला, पाटावरती एक वस्त्र अंथरलं, त्याच्यावरती स्वामींचा फोटो ठेवला आणि मला हार वगैरे भेटला नाही तर मग मी फुलंच लावलेले स्वामींच्या फोटा फोटोला. स्वामींच्या खा पायापाशी काही फुलं ठेवले, तांब्या पेला ठेवला जे स्वामींना पाणी पिण्यासाठी एक भरीव चौकोन केला आणि त्यावरती तांब्या पेला ठेवला. दुसरीकडे एका छोट्या वाटीमध्ये दोन बदाम ठेवले होते मी, तर ते मी प्रसाद म्हणून ठेवले होते स्वामींना, ते ते पण भरीव चौकोनावरती ठेवले. आणि माझ्याकडं खरबूज होतं फळांमध्ये, आपल्याकडे जे कोणतं एक फळ असेल ते आपण इथं ठेवू शकतो. तर माझ्याकडं खरबूज होतं तर ते खरबूजसुद्धा एक भरीव चौकोन करून त्यावरती ठेवलं. स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि एक साईडला घंटी ठेवली. स्वामींच्या उजव्या हाताला घंटी ठेवली आणि डाव्या हाताला शंख कासवचं जे स्टँड आहे माझं ते ठेवलं उत्तरेकडं, त्याची निमुळते साईड केली. त्यानंतर मग मी दिवा दिवा तर लावलेलाच होता वरती, तोच दिवा उचलून मी खाली ठेवलेला आहे, कारण दोन दोन दिवे लावण्यात हे नाही वाटलं, कारण पूजा मी तिथंच मांडली होती देवघरापाशी. तर मग मी स्वामींच्या पुढे तोच दिवा घेतला. त्यानंतर उदबत्त्या लावून घेतल्या. उदबत्ती अर्धचंद्राकृती स्वामींना ओवाळून मग ती याच्या उदबत्ती स्टँडला लावली आणि त्यानंतर स्वामींच्या चरणाशी हळदी कुंकू वाहिलं. माझ्या कपाळी हळदी कुंकू लावलं, कारण सकाळी पूजा करते वेळीच मी स्वामींची स्वामींची पूजा वगैरे केली होती. स्वामींना आंघोळ घालून त्या त्यांना गंध वगैरे ते सगळं लावलं होतं. आणि समोरचा जो माझा हॉलमधला स्वामींचा फोटो आहे तर त्यालासुद्धा मी सकाळी पूजा केल्यानंतरच तिथली पण पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आता मी सोडते संकल्प. संकल्प सोडताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये फूल टाकायचं आहे आणि खाली एक डिश ठेवायची आहे. आणि आपल्या मनात जे काही शं संकल्प असतील आता समजा तर मी म्हटले स-, माझं नाव घ्यायचं आणि त्यानंतर आपलं जे गोत्र असतं तर ते गोत्र घ्यायचं असतं. पण आता आपल्याला बहुतांश लोकांना आपलं गोत्र माहीत नसतं, तर आपण काश्यप गोत्र असं म्हणायचं. आणि तिथून पुढे त्यानंतर आपल्या मनातील काही इच्छा असतील त्या बोलायच्या आणि त्यानंतर आपण किती गुरुवार करणार आहोत आणि किती, अ, पारायण करणार आहोत ते बोलून ती इच्छा पाणी, अ, ह्या डिशमध्ये सोडून द्यायचं. आणि त्यानंतर कोणतीही सा-, स्वामींची सेवा करण्या अगोदर आपण Swami स्तवन वाचायचं आहे आणि त्यानंतरच कोणत्या पण सेवेला लावाय लागायचं आहे. त्यानंतर Swami स्तवन पूर्ण वाचून घेतलं आणि, अ, अकरा माळी श्री Swami समर्थांचा जप केला.
समर्थ. श्रीस्वामीसमर्थ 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 श्रीस्वामीसमर्थ.
जप मी पूर्ण शेअर केला नाही त्या कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यानंतर माझे पूर्ण अकरा माळी जप झाला आणि मी घेतला एका ग्लासमध्ये पाणी आणि त्या पाण्यावरती, अ, उजवा हात मी ठेवलेला आहे आणि मी म्हणतीये तारक मंत्र अकरा वेळा.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड Swami पाठीशी नित्य आहे रे मना.
आणि न-, त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर हे पाणी आपण आणि आपल्या फॅमिली फॅमिलीमध्ये सगळे पिऊ शकतो.
अतर्क्यावधूत हे स्मरण गामी, शक्य अभिषिक्त प्रभुचेत Swami.
काही दुखणे, काही त्रास काही असेल तर या पाण्याने बरंच, अ, कमी होतं, ते कारण तारक मंत्रामध्ये खूप शक्ती असते.
जिथे Swami पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त लई माय.
Swami प्रत्यक्ष रूपी, अ, स्वामींचा आशीर्वाद त्या पाण्यामध्ये आलेला असतो, त्यामुळे ते खूप शक्तिशाली पाणी झालेलं असतं.
नील काळजी म्हणून त्याला लोक.
तीर्थ आपण त्याला म्हणतो. ते तीर्थ मी आता हे बनवलं आहे आणि त्यानंतर मी आता स्वा श्री Swami चरित्र सारामृत मराठीमधला मराठीमधले जे आवृत्ती आहे याची, अ, दं दिंडोरी प्रणित पुस्तक जे दिंडोरी प्रणित जे केंद्र असतात तिथे हे पुस्तक मिळतं. त्यानंतर मी वाचनाला सुरुवात केली. Swami चरित्र सारामृतात एकवीस अध्याय आहेत, तर ते एकवीस अध्याय आपण एकाच बैठकीत पूर्ण केले तर अतिउत्तम, पण जर अगदीच अडचणी असतील तर आपण, अ, एक दोन बैठकीत, अ, पूर्ण केले तरी चालते. आणि त्यानंतर आता मी डायरेक्ट संध्याकाळी, अ, नैवेद्य बनवून घेतलेला. नैवेद्यासाठी मी पिवळी खिचडी आणि शिरा हे दोनच पदार्थ केले होते, कारण, अ, आहो बाहेरून जेवून आले होते आणि मग एकटीसाठी पूर्ण कुठे स्वयंपाक करत बसू, त्यामुळे मला खिचडी आणि पिल्लूला शिरा असं होईल ह्या हिशोबाने मी नैवेद्य बनवला होता. आणि गोड पण, अ, स्वामींना ठेवावं लागतं, तर मग ते घेतलं बनवून आणि त्यानंतर आरतीला सुरुवात केली.
करू Swami समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे आरे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे, लीला पासे बद्ध करुनिया तोडिले भवभयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे आरे. यवने पुशिले Swami कहा है अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य Swami वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भव भया रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
तर अशा पद्धतीने झाला माझा पहिला Swami चरित्र सारामृताचा व्रताचा पहिला गुरुवार. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.